नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणच्या दररोजचे अपडेट कापूस बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करतो. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी शेतकरी मित्रांनो सुपर क्वालिटी कापूस दराला मिळालेला आहे 7345 रुपये क्विंटल आणि फरदड कापसाला दर मिळालेला आहे 6850 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी मानवतला सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6235 रुपये क्विंटल. शेतकरी सावळीचे आणि फरदड कापसाला दर मिळालेला आहे 6200 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7310 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7325 रुपये क्विंटल. पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळालेले आहे 7345 रुपये क्विंटल आणि फरदड कापूस दर आहे रेंटच कापूस आहे 6850 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7235 रुपये क्विंटल. पुढील पावती अकोट या ठिकाणी आलेली सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7420 रुपये क्विंटल.